मंडळी, आज आपण बनवणार आहोत कोलबीचा रस्सा, बोंबील फ्राय आणि या माकल्या सुक्या बनवणार आहोत माझ्या पद्धतीने. अगोदर आपण हिरवा वाटण बनवून घेऊ. लसूण घेतलाय पंधरा ते वीस पाकळ्या आहेत. एक मिरची घेतली, मिरची जास्त पण घेऊ शकता, तिखट ज्यांना आवडत असेल त्यांना. माझ्या मुलीला जमत नाही जास्त तिखट म्हणून एकच घेतली. आला घेतलाय एक इंच आणि एवढी कोथिंबीर घेतली. आपण वाटण बनवून घेऊ. हिरवा वाटण आपण बनवून घेतला आहे. अगोदर बोंबील आपण मॅरिनेट करून ठेवू, म्हणजे बाकीचा होईपर्यंत चांगला मॅरिनेट होत राहील. आपण एक चमचा आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकू आणि चवीनुसार म्हणजे तुमच्या अंदाजानुसार मीठ टाका त्याच्यात. हळद घ्यायची अर्धा चमचा, मसाला घ्यायचा एक चमचा. तर व्यवस्थित मिक्स करून आपण साईडला ठेवू. मॅरिनेट करून झालेला आहे, आपण साईडला ठेवू. आपण आता कोलंबीचा रस्सा बनवून घेऊ. मी बटाटा टाकणार आहे त्याच्यात. तुम्हाला जे काय आवडत असेल, शेंग वांगा काय आवडत असेल ते टाकू शकता. टोप तापलाय चांगला. टोपात आपण दोन पल्या तेल घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या मोठ्या चेचून घेतल्यात मी, चांगल्या मारून घेऊ आपण तेलात. आता आपण त्याच्यात हिरवा वाटण टाकू एक चमचा, व्यवस्थित मारून घेऊ तेलामध्ये. व्यवस्थित तेलामध्ये मारून घेऊ आपण हिरवा वाटण. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ आपण चवीनुसार, जे काय आपला अंदाज असेल त्याच्यानुसार. हळद टाकू एक चमचा, छोटा आहे चमचा. मसाला आपण पाच चमचे टाकू. एक मिक्स करून घेऊ व्यवस्थित. व्यवस्थित मारून घेऊ. एक टोमॅटो घेतलाय आपण कापून, तो आपण तेलामध्ये मारून घेऊ वाटणामध्ये. व्यवस्थित मारून घेऊ आपण. टोमॅटो पण थोडा शिजला आहे. आता आपण त्याच्यात कोलबी आणि बटाटा टाकून मिक्स करून घेऊ व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण एक झाकणामध्ये थोडा पाणी टाकू, अर्धा ग्लास, आणि पाच मिनिट शिजत ठेवू. आता तापलेलं पाणी आहे ना, याच्यात टाकून घेऊ आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. परत आपण झाकणावर पाणी देऊ, पाणी ठेवू. परत झाकणावर पाणी ठेवू आणि गॅस फास्ट करून शिजत ठेवू दहा मिनिटं. कोलबीचा कालवण शिजतंय ना तिथपर्यंत आपण बोंबील तळून घेऊ. बोंबील फ्राय करण्यासाठी आपण रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, मीठ घेतलाय थोडासाच, कारण बोंबील मॅरिनेट करताना त्याच्यात टाकलेला आपण हळद घेतली आणि मसाला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हे मॅरिनेट केलेलं बोंबील आहेत ना ते आपण रव्यामध्ये मिक्स करून घेऊ. असा रवा लावून घेऊ त्याला, सगळे बोंबलांना लावून घेऊ आपण. बोंबलांना रवा लावून झालाय आपला. आता आपण फ्राय करून घेऊ. तवा तापलाय आपला. आता तव्यामध्ये दोन पली तेल टाकून घेऊ आपण. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्यात, त्या टाकू आपण. लसूण आता आपण साईडला करून घेऊ आणि त्याच्यात बोंबील टाकू तेलामध्ये.
बोंबील तलताना कधी पण बारीक गॅसवर तलाच, कडक होतात मग व्यवस्थित. बारीक गॅसवर आपण पाच मिनिटं शिजवून घेऊ. बोंबील फ्राय होतात ना तिथपर्यंत आपण कोलबीचा कालवण बघू. आता आपण याच्यात आंबोशी टाकू. आंबोशी नसली तर चिंचेचं पाणी पण टाकू शकता तुम्ही. बटाट पण शिजलाय चांगला, पण थोडीशी आंबोशी टाकली म्हणून कालवण शिजवून घेऊ. कोलबीच्या कालवणाला आपण थोडासा तांदळाचा पीठ लावून घेऊ, त्याच्यात घट्ट पण होतं आणि चव पण चांगली लागतं. थोडासा पाच मिनिटं शिजवून देऊ आपण. कोलबीचा कालवण झालाय आपला बघा. आता आपण बोंबील बघू. बोंबील आता पल पलटी करून घेऊ आपण. पलटी करून घेऊ आपण. एक साईडला तर झालं ना व्यवस्थित. पलटी मारल्यावर पण आपण पाच मिनिट स्लो गॅसवर शिजवून घेऊ बोंबील, म्हणजे व्यवस्थित कडक होतील ते. बोंबील होतात तिथपर्यंत आपण माकल्या बनवून घेऊ. तवा तापला आहे, आता त्याच्यात दोन पले तेल घालून घेऊ आपण. एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलाय, तो व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घेऊ. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेऊ. मीठ टाकून घेऊ आपण चवीनुसार. बोंबील फ्राय करून झालेले आहेत, आपण गॅस घालून घेऊ आणि आता माकल्या बनवू. कांदा टोमॅटो शिजलाय आपला, आता आपण त्याच्यात हिरवा वाटण टाकून घेऊ. एक चमचा हिरवा वाटण टाकून घेऊ आपण, व्यवस्थित मिक्स करू.
आता आपण हळद आणि मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, दोन चमचे मसाला, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तवा बदलून घेतला मी, कारण तो लईच मोठा होता तवा. याच्यात बरोबर होतील माकल्या. आता आपण माकल्या टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ आपण माकल्या. मिक्स करून झाल्यात माकल्या. आता आपण झाकण देऊन दहा मिनिटं शिजवून घेऊ. बारीक गॅसवर शिजवू. आपण झाकण काढून बघू माकल्या कशा शिजल्या. एक साईडचे तर व्यवस्थित शिजल्यात. पलटी करून आपण दुसऱ्या साईडला पण शिजायला ठेवू. मिक्स करू थोडे. आता परत आपण झाकण देऊ आणि पाच मिनिटं शिजवून घेऊ फक्त. माकल्या आपल्या तयार आहेत.